हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shree Swami Samarth. तर आज आहे श्रावणातील पहिला सोमवार, पहिला श्रावणी सोमवार. तर त्यानिमित्त मी करत असते रुद्रपूजा. तर रुद्रपूजासाठी जे काही साहित्य लागतं ते आम्ही आधी घेतलेलं आहे. तर पंचामृत, फुलं आणि हे आहेत पारिजात पारिजातकाचे फुलं, तर ते आमच्या बागेतलेच आहेत.
बेलपत्री आणि शिवमूठसाठी थोडेसे तांदूळ.
तर आज आहे भावाचा उपवास, त्यानिमित्त मी इथे नागपूजासुद्धा केलेली आहे. आमच्या घरी आजच नाग काढत असतात आणि नागालाच भाऊ मानून उपवास केला जातो. आणि आज गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि उद्या कानोल्या दाखवल्या जातात पुरणाच्या. आणि मी रुद्रपूजा कसे करते एकदा नक्की बघा.
ॐ अस्य श्रीरुद्रस्य प्रश्नस्य अनुष्टुप् छन्दः, अघोर ऋषिः, सङ्कर्षणमूर्तिस्वरूपो यौवासावादित्यः परमपुरुषा एषे रुद्रदेवता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
अग्निचतुर्क मायामिष्टिकाय शतरुद्राय जपभिषेके च योर्विनियोगः. सकलस्य रुद्रधायस्य श्रीरुद्रो देवता. एका गायत्री छन्दः, त्रिस्तो अनुष्टुभस्ति पङ्क्तयः सप्तानुष्टुभ्ये द्वे जगते. श्रीपरमेश्वर ऋषिः, श्रीपरमेश्वर प्रीत्यर्थ शतरुद्राय जपिभिषेके च योगविनियोगः. करन्यास. अग्निहोत्रात्मने अनुष्टुभ्यां नमः. दर्शपूर्णमासात्मने तर्जनीभ्यां नमः. चातुर्मासात्मने मध्यमाभ्यां नमः. निरुडपशुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः. ज्योतिष्टोमात्मने कनिष्ठाभ्यां नमः. कर्त सर्वकर्त्वात्मने करतलपृष्ठभ्यां नमः. अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः. दर्शपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा. चातुर्मासात्मने शिखाय वषट्. निरुडपशुबन्धात्मने कवचाय हुं. ज्योतिष्टोमात्मने नेत्राय वषट्. सर्वकर्तात्मने अस्त्राय फट्. ॐ सर्वमति दिग्बन्धः. ॐ नमो सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च ऋणाय च नमः शङ्गाय च पशुपते च नम उग्राय च भीमाय च नम अग्रे वदाय च दूरे वदाय च नमः हन्त्रे च हनियसे च नमः वृक्षभ्य हरिकेशभ्यो नमस्ताराय च तारकाय च नमः शंभवे च मयोभवे च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीर्थाय च कुल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः चोतरणाय च प्रतरणाय च चोतरणाय च नमः तार्याय च लाद्याय च नमः शप्याय च फेन्याय च नमः सिक्त्याय च प्रवायाय च.